Audio Jungle. Audio Jungle.
Sir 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 एक वेळेस सर सर.
सरस्वती भगवती श्री आदिशक्ती तुळजा भवानी, परम पवित्र भगवा ध्वज, समशेरीच्या धारेवरून महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती शिवराय, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या अज्ञात ज्ञात क्रांतीवीरांनी पंचप्राणांची कुरवंडी केली ते सर्व क्रांतीवीर स्वातंत्र्यानंतरच्या सत्याहत्तर वर्षात देव, देश आणि धर्म यासाठी ज्यांनी अवघं आयुष्य वेचलं ते सर्व समाज धुरीण आणि स्वातंत्र्यानंतरच्या सत्याहत्तर वर्षात झालेल्या प्रत्येक युद्धात या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत आम्हा हिंदू बांधवांना आणि भगिनींना मोकळ्या मनानं सर्व सण आणि उत्सव साजरे करण्यासाठी दिवसरात्र सीमांचं रक्षण करत असणारे सर्व जवान, या सर्वांना विनम्र वंदन. एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्र असा विषय घेऊन मी आज आपल्या समोर उभा आहे. विषयाला अनेक कंगोरे आहेत, एकाच विषयात अनेक इतर विषय अनुस्यूत आहेत, पण प्रामुख्याने जे विषय समोर यायला पाहिजेत असं वाटतं तेवढे मांडण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. त्याचं कारण असं की आपल्या समोर पोचणाऱ्या ज्या बातम्या असतात त्या मुख्यत्वे प्रिंट मीडिया म्हणजे वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या माध्यमातून येत असतात.
आणि त्यांच्या माध्यमातून येत असताना त्या आपल्यापर्यंत ज्या पद्धतीने पोचतात, आपण कधीही त्याचा शहानिशा करायला जात नाही की त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत, त्या कशा पद्धतीने सांगितल्या जात आहेत, योग्य की अयोग्य. एक छोटं उदाहरण देतो आत्ताच अगदी. भारतातल्या एका अग्रगण्य दैनिकानं एक बातमी छापली होती. आता कोजागिरी पौर्णिमा होऊन गेली. आपल्याकडे प्रत्येक पौर्णिमेचं महत्व आहे, पण काही इतरही दिवसांचं असतं. तसं कोजागिरी नंतर येणारा चौथा दिवस चतुर्थी, तिचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. विशेषतः उत्तर हिंदुस्थानी स्त्रियांमध्ये करवा चौथ या नावाने ते आपण सगळेजण माहिती आहे की ओळखतो. म्हणजे तो चौथीचा चंद्र पहाटे सूर्योदयापूर्वी त्या सर्व स्त्रिया शुचिर्भूत होऊन स्नान वगैरे करून पूजा करून काहीतरी खाऊन घेतात थोडंसं, आणि सूर्य उगवल्यापासून निर्जळी उपवास करून सूर्यास्तानंतर ती चंद्रकोर चौथीची उगवल्यानंतर पहिल्यांदा चाळणीतून तिच्याकडे बघायचं, मग चाळणीतून आपल्या पती परमेश्वराचं नवऱ्याचं मुख पाहायचं, मग चाळणी बाजूला करून पाहायचं आणि त्यानंतर त्यांनी तिचा उपवास सोडवायचा आणि त्यानंतर जेवायचं. त्याविषयीची बातमी त्या वर्तमानपत्रात छापताना असं म्हणलं होतं की करवा चौथ करणाऱ्या सर्व हिंदू स्त्रियांसाठी आम्ही एक मेडिकल रिपोर्ट आणलाय की असा अचानक निर्जळी उपवास वगैरे केला तर त्यांच्या हार्मोन्समध्ये इम्बॅलन्स होऊ शकतो, ब्लड शुगर लेवलमध्ये कंट्रोलिंग निघून जाऊ शकतं, वजन वेडवाकडं अचानक घटल्यामुळे किडनीवरती त्याचे परिणाम होऊ शकतात, तरुण स्त्रियांना कदाचित बाळंतपणाच्या वेळेला त्याचा त्रास होऊ शकतो, मज्जासंस्थेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. असा एक सगळा मेडिकल रिपोर्ट छापला होता. असेल बुवा मेडिकली, मी आपलं वाचलं, पण एक कुतूहल बुद्धी चाळवते ना, म्हणून मी पंधरा दिवस मागची बातमी त्याच वर्तमानपत्रातली एक शोधली. रमजानचे उपास होते आणि अशीच बातमी छापली गेली ती मेडिकल रिपोर्ट म्हणून. त्यात लिहिलं होतं रमजानचे उपवास मेडिकली इतके उत्तम आहेत की ब्लड शुगर कंट्रोल होते, हार्मोन्स बॅलन्स होतात, वजन घटवण्यासाठी ते महिलांना उपयोगी पडतात, तैलबुद्धी निर्माण होते, सगळे रिपोर्ट तोच. तेही सूर्यास्तापूर्वीच उपास सुरू होतात, सूर्यास्त सकाळी सूर्योदयापूर्वी होतात, तेही सूर्यास्तानंतरच संपतात, त्यांचेही दिवसभराचे निर्जळी असतात.
मग एका धर्माचे उपवास हे मेडिकली अतिशय उत्तम आणि एका धर्माचे तसेच केलेले उपवास मेडिकली अत्यंत चुकीचे, असं कसं असू शकतं? आमचे पत्रकार मित्र आहेत त्या वर्तमानपत्राचे, त्यांना मी फोन केला, ग्राम्य भाषेत भच्या बाराखडीत बोललो, म्हणलं हे दोन फोटो आहेत तुला पाठवतोय मुद्दाम, जरा काय उत्तर देशील का? तो म्हणला जाऊ दे ना राहुल, वरनं आलं होतं आमच्यासाठी. त्या वर्तमानपत्रांचे मालक, त्या वर्तमानपत्राची एखाद्या विचारसरणीशी असलेली बांधिलकी, त्या वर्तमानपत्राची एखाद्या राजकीय पक्षाशी असलेली बांधिलकी, या सगळ्याचा विचार करून ती बातमी आपल्या समोर प्रसृत केली जाते. आणि आपण फक्त त्याचं टायटल आणि सगळं बघून अरे बापरे, इतकी वर्ष आपल्या परंपरा होती हिंदूंची म्हणून आपण हे करत होतो, पण हे भयानक आहे मेडिकली, असं त्याच्यावर लगेच प्रतिक्रिया देऊन मोकळे होतो. छोटी गोष्ट सांगतो, पंधरा दिवसापूर्वी बातमीचं शीर्षक सुद्धा कसं द्यायचं याचा विचार कसा होतो ते. युनोची सभा होती आणि आपले पंतप्रधान आणि त्यांच्याबरोबर परराष्ट्र मंत्री सुब्रमण्यम जयशंकर, एस जयशंकर हे दोघंही जाणार होते. युनोचा लिखित रूल आहे, इंटरनॅशनल संबंध ज्यावेळेला मांडले जातात पटलावरती, त्यावेळेला जर त्या त्या देशाचे परराष्ट्र मंत्री किंवा सेक्रेटरी किंवा जो कोणी हजर असेल तर त्यांनी मांडावेत, नसेल तर त्याच्या अनुपस्थितीत दुसऱ्या कोणी मांडावे. साहजिकच आहे, एस जयशंकर बरोबर आहेत म्हणल्यानंतर एस जयकर जयशंकरांचा तो मान होता परराष्ट्र मंत्री म्हणून.